नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी आणि माझे मुलं आम्ही तिघंजण मिळून आमच्या मामाच्या मुलाच्या मुलाचा म्हणजे की मामाच्या नाताचा बड्डे आहे आणि बर्थडे सेलिब्रेशन पहिलं आहे आणि त्यासाठी आम्ही निघालो होतो. तर इथं आम्ही तयार झालो होतो आणि त्यानंतर मग मला आल्यानंतर घरी पौर्णिमेची पूजा सत्यनारायण पण करायचा होता, त्यामुळं मला लवकर यायचं होतं आणि आणखीन मुलांना पण अभ्यास वगैरे राहिला होता, त्यामुळं आम्ही निघालो होतो. पण बड्डेचं जे टायमिंग होता तो दोन वाजताचा होता, पण आम्हाला दोन वाजता काही जाणं झालं नाही, आम्हाला थोडा लेटच झाला, कारण टायमिंग फिक्स असा काही माहितीच नव्हता आम्हाला, त्यामुळं आम्हाला थोडासा लेट झाला होता. आणि जाता जाता आम्हाला तीन वाजले होते जायला, तीन पावणे तीन झाले होते. तर बघा इथे या हॉटेलमध्ये बड्डे होता बाळाचा आणि खूप छान असं हे सेलिब्रेशन झालं होतं. तर व्हिडिओ नक्की बघा आणि शेवटपर्यंत बघा. तर इथं ह्या हॉटेलच्या पाठीमागं खूप छान असं डेकोरेशन, त्यानंतर मंडप सजावट वगैरे केली होती. तर इथं मी आणि मुलीनं थोडेसे फोटो सेशन केलं आणि त्यानंतर इथं बघा एंट्री केली मध्ये, तर इतकं छान असं डेकोरेशन केलं होतं, खूप छान केलं होतं. मला वाटलं कार्यक्रम काही म्हणजे सुरू झाला नाही असं वाटलं होतं आम्हाला, पण इथं बघितलं तर काय कार्यक्रम पूर्ण असा सुरू झाला होता. तर इथं खूप छान असं डेकोरेशन केलं होतं, बघू शकता तुम्ही. तर इथं बड्डेचं सेलिब्रेशन सुरू झालं होतं आणि आम्ही गेलो तेव्हा म्हणजे बाळाचं औक्षण वगैरे चालू होतं, कारण जो भैया आहे म्हणजे मामाचा, आमच्या मामाचा मुलगा जो आहे तो आम्हाला फोन करून सांगत होता लवकर या म्हणून, पण आम्हाला वाटलं बड्डेचा कार्यक्रम जो असतो तो संध्याकाळी असतो, त्यामुळे म्हणजे लेट गेलं तरी चालतं म्हणून आम्ही थोडंसं लेट गेलो. तर इथं सेलिब्रेशन वगैरे सुरू झालं होतं, कारण आमच्या मामाची मुलगी जी आहे तिला पण म्हणजे बाळ झालं होतं आणि तिनं पण आज सासरी जाणार होती, त्यामुळे थोडासा हा जो कार्यक्रम आहे तो लवकर केला होता. त्यामुळं मग इथं आम्हाला जायला पण उशीर झाला आणि मला इतकी काही माहिती नव्हती, मला नंतर समजली. मग मी आवरायला सुरुवात केली आणि मग निघाली होती. पण काय फायनली म्हणजे केक कट करायच्या अगोदर तर आलो होतो, तेवढा पण असा लेट झाला नव्हता, फक्त औक्षणच चालू होतं बाळाचं इथं. आणि जे काही म्हणजे नातेवाईक होते बाळाच्या मम्मीकडून आलेले आणि बाळाच्या पप्पाकडून पण आलेले, ते बाळाचं औक्षण करून घेत होते. आणि इथं बघा किती छान असा मंडप पण टाकला होता, खूप छान डेकोरेशन आणि सजावट केली होती. आणि इथं सगळे काही असे पाहुणे बसण्यासाठी चेअर वगैरे टाकल्या होत्या, खूप छान सेलिब्रेशन केलं होतं. आणि बाळाचं पहिला बड्डे आला, पण मला काही बाळाला भेटायला आलं नाही, कारण बाळ म्हणजे दोन्ही पण मामाच्या मुलाला आणि मुलीला दोघांना पण बा बाळ म्हणजे मुलं जेव्हा झाले तेव्हापासून मी काही भेटायला गेलेच नाही. ते मला सारखं फोन करून या म्हणत होते, पण मला काही म्हणजे जाणंच झालं नाही, काही ना काही कारणावरून माझं जाणं राहतच होतं. शेवटी मला बाळाला एक वर्षानंतरच बघावं लागलं. तर इथं बघा मस्त असं बाळाचं फोटो वगैरे लावून असं स्टेजवर हॅपी बर्थडे आणि बाळाच्या नावाचे बलून्स वगैरे लावून खूप छान अशी सजावट केली होती आणि खूप आवडलं मला तर हे डेकोरेशन. इतकं छान वाटत होतं, मस्त असं वाटत होतं. आणि भरपूर दिवसानंतर मी असं बाहेर गेले होते. म्हणजे जसं शाळा सुरू झाल्या तर जूनपासून जूनपासून मी कुठेही गेले नाही. तर म्हणजे मला वेळ पण भेटला नाही आणि कुठं जाण्याचा योग पण आला नाही. आणि योग आला तर तो म्हणजे जाणं झालं नाही, असं काहीतरी काही ना काही कारणावरून राहतच होतं जाणं. त्यामुळं कुठं काही एवढे दिवस जाणं झालंच नाही. तर पहिल्यांदा मी जूनपासून आज असं बाहेर आले आहे आणि कोणत्या तर कार्यक्रमामध्ये म्हणजे सामील झाले आहे. म्हणतात ना सहभागी होणं, तसं झालं आहे. कारण उन्हाळ्यामध्ये पण भरपूर सारे लग्न वगैरे होते, पण मी कुठेही गेले नाही, कारण काही ना काही कारणावरून जाणं राहतच होतं. तर इथं बघा, जी मामाची मुलगी आहे ती ही लहान मुलगी आहे आणि हिच्यापेक्षा जी मोठी मुलगी आहे तिचं हे बाळ आहे. तर या पण बाळाला मी जन्म जन्मल्यापासून बघितलं नाही आणि त्यांनी मला खूप म्हणजे खूप म्हणजे बोलवत होते, पण मला काही जाणं झालंच नाही. तर बघा किती छान असं हे बाळ आहे. तर म्हणजे दोघांना पण बहीण भावाला मुलंच झाले होते, पण बड्डे आहे तो बाळ एक वर्षाचा आहे आणि हे जे बाळ आहे ते सहा महिन्याचं आहे, असा फरक आहे दोघांमध्ये. आणि हे जे आहे ती छोटी मुलगी आहे मामाची आणि हिच्यानंतर नंतर पण एक मुलगा आहे. आता मुला मुलगा पण समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, त्याला पण मी शूट घेतला आहे त्याचं पण थोडंसं. तर इथं त्यानंतर बड्डे वगैरे केक कटिंग झालं आणि इथं ह्या जे आहेत ते मामी आहेत. तर हे सगळेजण आम्हाला वरती घेऊन गेले स्टेजवर. आणि आता बाळाचं रडणं सुरूच होतं इथं, कारण मुलं असंच करतात. कारण बड्डे वगैरे इतकं आपण सजावटीनं करतो आणि पहिला बड्डे तर म्हटल्यानंतर लहान मुलं रडायला सुरुवात करतात. तर तुमचे पण मुलं असंच करत होते का मला नक्की सांगा, कारण माझे तर दोन्ही मुलं आणि तसंच केलं होतं. दोन्ही मुलं माझे पहिल्या बड्डेला रडतच होते. का बरं रडतात हे काय माहिती नाही मला, पण लहान मुलं पहिला बड्डे आपण इतका म्हणजे उत्साहानं करतो आणि ते रडायला सुरुवात करतात. तर तसंच इथं पण बाळाचं चालू होतं या. तर मग इथं गिफ्ट वगैरे घेऊन आलो आम्ही आणि मी दोन्ही बाळांना गिफ्ट आणलं होतं, कारण दोन्ही बाळ जन्मल्यापासून मला काही म्हणजे त्यांना पाहायला वगैरे यायला वेळ भेटला नव्हता आणि मी आले पण नव्हते, म्हणून मग मी दोघांसाठी गिफ्ट आणले होते. आणि इथं बघू शकता किती मस्त असा केक होता. तर मग त्यानंतर मामाच्या मुलीनं केक वगैरे कट करून सगळ्या लहान जितके मुलं आहेत त्यांना दिला. आणि मग हे असं होतं आमचं बड्डेचं सेलिब्रेशन. आणि हे जे आहे, हा जो आहे तो मामाचा मुलगा आणि हे सुनबाई म्हणजे बाळाचे मम्मी पप्पा आहेत हे. तर बघू शकता तुम्ही. आणि ह्या बाळ घेऊन इकडं साईडला उभारलेल्या त्या मामी आहेत. आणि इथं मग आम्ही सगळ्याजणांनी एक दोन फोटो काढले आणि मग त्यानंतर बाळाला गिफ्ट वगैरे दिलो. तर असं होतं सेलिब्रेशन. खूप छान आणि मस्त असं सेलिब्रेशन होतं आणि खूप छान वाटलं. कुठंतरी असं थोडे बाहेर गेल्यानंतर पण वातावरण चेंज होतं आणि खूप छान वाटतं थोडंसं फिरून आल्यानंतर. आणि मुलं पण थोडे फ्रेश होतात, कारण घरात बसून पण आणि घरात बसून बसून बोर होऊन त्यानंतर घर ते शाळा घर ते शाळा असंच असतं मुलांचं. मग असं कुठं कार्यक्रम वगैरे असलं तर मग मुलं आवर्जून निघतात.
तर इथं मी गिफ्ट बाळाला दिले आणि त्यानंतर मग एक दोन फोटो घेतल्या आणि असंच मग बाकीचे पण जे काही नातेवाईक होते, जे पाहुणे होते त्यांच्यासोबत भेट घेणं, त्यानंतर गप्पा मारणं, असंच पूर्ण दिवस निघून गेला. आणि त्यानंतर मला घरी येऊन मला पूजा पण करायची होती सत्यनारायणाची. त्यानंतर आपले जे कार्तिक पौर्णिमा आहे त्याचं पण सेलिब्रेशन करायचं होतं. भरपूर सारे घरी पण काम होते, पण असं पाहुण्यामध्ये गेल्यानंतर वेळ कसा जातो ते पण समजत नाही. आणि यायला मला म्हणजे चार पाच वाजले होते. तर इथं मी जे छोटं दुसरं बाळ आहे त्याला पण गिफ्ट दिले. तर असं दोन्ही बाळांना गिफ्ट घेऊन गेले होते. तर इथं सेलिब्रेशन झाल्यानंतर लगेचच सगळे म्हणजे जे काही पाहुणे होते ते जेवायलाच बसले होते. कारण कसं असतं हॉटेलमध्ये वगैरे बड्डे करायचं म्हणल्यानंतर ज्या त्यांनी जो टायमिंग दिला त्या टायमिंगला आपल्याला सगळा काही कार्यक्रम म्हणजे आवरून घ्यावा लागतो.
तर बघू शकता अशाप्रमाणे इथं कार्यक्रमाला एंड झाली आहे. आणि आता आम्हाला जेवणामध्ये काय काय मेनू बनवलाय तर ते मेनू पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आता बघूया, कारण आता बर्थडे वगैरे सगळा झालाय आणि इतके वेळ इथं स्पीकरचं भरपूर सारं आवाज होता आणि गाणे पण चालू होते, त्यामुळे मी व्हिडिओ काय घेतला नाही. तर आता सगळं काही व्हिडिओ जे काही शेअर केलाय तो नक्की बघा.
तर बड्डे झाल्यानंतर मग आम्ही पण जेवण करायला निघून आलो, कारण इथं ना पटकन असं सगळेजण जेवण करून घेत होते आणि आम्हालाच लेट झाला होता जेवणाला बसायला. तर इथं बघा जेवणामध्ये पण खूप छान असा मेनू आहे. तर चपाती, तंदूर, त्यानंतर कोशिंबीर, गाजर म्हणजे सॅलेड होतं, त्यानंतर स्वीटमध्ये जामून आणि जिलेबी होती आणि इथं बटाट्याची भाजी, पापड, त्यानंतर वरण भात असं जेवण होतं. खूप छान होतं जेवण पण, टेस्टी टेस्टी होतं. आणि असं बाहेर कधीतरी जेवायला खूप छान वाटतं. आणि इथं माझे मुलं पण माझ्या साईडला बसले होते. तर असं फायनली सगळा काही मेनू होता जेवणाचा. तर इथं बघू शकता माझी मुलं पण जेवणाचा खूप छान आस्वाद घेत होते आणि इथं मी पण जेवणाला सुरुवात केली. तर या तुम्ही पण जेवायला. तर <laughs> इथं बघा जेवण वगैरे झाल्यानंतर मग आम्ही मामीला, त्यानंतर मामाच्या मुलीला वगैरे सगळ्यांना काही भेट घेतलो आणि त्यानंतर मग घराकडे येण्यासाठी निघालो होतो. आणि इथं मला ह्या बाळासोबत पण थोडेसे फोटो घ्यायचे होते, ते घेतले मी. तर इथं चालू होतं बाळाला घेणं, घेऊन फोटो काढायचं म्हणून मला, कारण मी ह्या बाळासोबत पण फोटो घ्यायच्या होत्या मला. त्या बाळासोबत घेतल्या होत्या मी, बड्डे होता त्या बाळासोबत, पण ह्या बाळासोबत पण दोन तीन फोटो घ्यायच्या होत्या आणि मामाच्या मुलीसोबत पण फोटो घ्यायच्या होत्या, म्हणून मग आम्ही इथं फोटो वगैरे काढून घेतलो. आणि असं पण तिनं जाणारच होती आता, कारण बड्डे झाल्यानंतर तिला म्हणजे घ्यायला आले होते सासरचे सगळे तिच्या, मग तिनं जाणार होती, कारण सहा महिने झालं होतं डिलिव्हरी होऊन, ती इथंच होती, आणखीन काही गेली नव्हती. आणि बाळ पण खूप छान होतं तिचं, मस्त असे क्यूट क्यूट दोन बाळं आहेत, खूप छान होते. आणि लहान मुलं कसं एकदम छानच दिसतात, एकदम गोंडस दिसतात. तर <laughs> माझ्या मुलाला मी बोल रे म्हणत होते, पण त्याला काय म्हणजे इतकं समजत नव्हतं, कारण खूप वर्ष झालं आम्हाला लहान बाळं काही म्हणजे दिसलेच नाही. तर आमच्या इकडे जास्त लहान म्हणजे सगळे मोठे मोठे झालेत लहान बाळं जे आहेत ते. तर इथं बघू शकता हा बड्डे बॉय आहे. तर याचं रडणं काही थांबलंच नाही. आणि हा जो आहे तो मामाचा लहान मुलगा आहे.
आणि आज म्हणजे कसं होतं, गुरु नानक जयंती असल्यामुळे माझ्या मुलांना पण स्कूलला सुट्टी होती, त्यामुळे पण मुलं सोबत आले होते. आणि पण सुट्टी असले तरी मुलांनी काय केले होते, अभ्यासच केले नव्हते, म्हणून मला थोडंसं लवकरच वापस यावं लागलं. आणि त्यानंतर आपल्याला जे कार्तिक पौर्णिमेचे पूजा असते ते पण पूजा करायची होती, त्यानंतर सत्यनारायणाची पूजा करायची होती. हे सगळं काही माझं पण घरी काम राहिलं होतं, म्हणजे पूजा राहिली होती, त्यामुळे मला जास्त वेळ काय थांबता आलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांचा अभ्यास अभ्यास नाही केल्यानंतर मग शाळेमध्ये गेल्यानंतर आणखीन म्हणजे मिस रागवतात, म्हणून त्यांनी काही जास्त वेळ थांबायचं नावच घेतले नाहीत मुलांनी, लगेचच निघले. जेवण वगैरे झाल्यानंतर मग आम्ही निघून आलो. आणि काय झालं होतं माहिती आहे का, सकाळपासून म्हणजे मिस्टर पण येणार होते कार्यक्रमाला, म्हणजे बड्डेला, पण अचानकच त्यांना गिराईक आल्यामुळं त्यांना दुकानाकडे जावं लागलं. आणि कसं आहे, गिराईक पण काही म्हणजे सांगून येत नाही, अचानकच येत असतं, त्यामुळं दुकान बंद पण ठेवता येईना काही नाही, म्हणून मग याने जा म्हणून मग मी आणि मुलं आम्ही तिघंजणंच आलो होतो. तर इथं बघा थोडा वेळ आम्हाला यायला एक पाच दहा मिनिट लागतात तिथून घरापासून हॉटेलला जायला आणि हॉटेलपासून घराकडे यायला, इतका असा वेळ आहे, पाच दहाच मिनिट, जास्त नाही लागत, जवळच आहे असं ते, इतकं काही थोडं फारच लांब असेल, इतकं काही लांब नाही. तर त्यानंतर मग आम्हाला एक पाच मिनिटानंतर ॲटो भेटला आणि आम्ही मग घराकडे निघालो.
आलो घरी आणि असा झाला होता बर्थडेचा कार्यक्रम. तर कसा वाटला नक्की सांगा. आणि आता खूप थकलो आम्ही, <laughs> तिथं काही काम वगैरे नव्हतं, पण असंच कुठं म्हणजे कार्यक्रम वगैरे असलं आणि गेलं, तिकडून आलं तर परेशानी झाल्यासारखं वाटते आणि थोडंसं थकल्यासारखं. तर आपण म्हणजे पाहुणे होऊन जातात तर आपण एवढं थकतो, तर ज्यांच्या घरी कार्यक्रम असेल त्यांना किती थकवा येत असेल हे लक्षात घ्या. <laughs> आणि आता मला खूप म्हणजे घाम वगैरे आलाय, त्यामुळे मला फॅन पण लावता येत नाही. व्हिडिओ चालू असलं का फॅनमध्ये आवाज येतो फॅनचा व्हिडिओमध्ये, त्यामुळं काही फॅन पण लावता येत नाही. तर तुम्ही कसा होता व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पण तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार.